संघटनेची आमची स्थापना झालेली आहे आणि जोपर्यंत जशीच्या तशी जुनी पेन्शन आम्हाला लागू होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातला कर्मचारी वर्ग माघार घेणार नाही असा ठराव आम्ही या अधिवेशनात पारित केलेला आहे. सोबतच ज्या काही सुधारणा पेन्शन योजनेमध्ये झालेल्या आहेत, जे लोक तुमच्याकडे येतात त्याच्यावर कुठल्याही महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांचा विश्वास, अशा अविश्वासू लोकांच्या पाठीमागे आपण राहू नये. आणि या जुन्या पेन्शन संघटनेचे जे तरुण कर्मचारी आहे, या तरुण कर्मचाऱ्यांनी जो निर्धार व्यक्त केलेला आहे जुना पेन्शनचा, त्याबाबत शासनाचं जे काही धोरण आहे ते आपण या ठिकाणी मांडावं अशी मी आपणास विनंती करतो. आणि राज्याध्यक्ष साहेब.